शिवसेना उबाठा पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी भाजपा महायुतीच्या उमेदवार व विद्यमान खासदार नवनीत राणा यांच्याविषयी काढलेल्या गलिच्छ, अपमानजनक व आक्षेपार्ह उद्गारांनी जो समस्त महिलांचा अपमान झाला, हेच महाविकास आघाडीचे महिलाविषयक धोरण आहे का, याचे उत्तर काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिले पाहिजे, असे आवाहन भाजपाचे Maharashtra प्रदेश प्रवक्ते शिवराय कुळकर्णी यांनी केलं.
शिवसेना उबाठा गटाचे आंतरराष्ट्रीय प्रवक्ते संजय राजाराम राऊत यांचा काँग्रेसचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ अमरावती दौरा झाला. अमरावतीमध्ये आणि चांदूर बाजार येथे संजय राजाराम राऊत यांनी सभा घेतल्या आणि या सभेमध्ये बावचळलेले संजय राऊत पराभवाच्या महाराष्ट्रभर त्यांचा जो पराभव होणार आहे आणि उद्धव ठाकरेंची जी महाराष्ट्रभर गत झालेली आहे, जी केविलवाणी अवस्था झालेली आहे, त्या अवस्थेपायी चिडून जाऊन अमरावतीच्या लोकसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या उमेदवार श्रीमती नवनीत राणा यांच्याविषयी संजय राऊत यांनी अतिशय अभद्र, अतिशय निंदनीय, अपमानजनक शब्दांचा वापर कालच्या आपल्या दोन्ही भाषणांमध्ये केलेला आहे. संजय राऊत हे वाचाळ वीर आहेत आणि आंतरराष्ट्रीय प्रवक्ते आहेत. सगळ्या जगाचं त्यांना ज्ञान आहे आणि आपण सर्व ज्ञानी असल्यासारखं संजय राऊत सर्व विषयांवर बरळत असतात. त्यांनी काल ऐतिहासिक दाखले दिले, पौराणिक दाखले दिले, त्याच्यामध्ये त्यांनी विश्वामित्रांचे उदाहरण दिलं. दुर्दैव हे आहे, त्यांना जर विश्वामित्राचं उदाहरण दिलं तर आम्हालाही महाभारतातले काही किस्से आठवतात की महाभारतामध्ये जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं तेव्हा द्रोणाचार्य, पितामह भीष्म म्हणजे भीष्माचार्य आणि कृपाचार्य यांच्यासारखे मोठे लोक हे मूक गिळून बसले होते आणि सत्तेचे लाचार झालेले असल्यामुळे त्यांच्या तोंडून शब्दही निषेधाचा की हे थांबा असं म्हणण्याचा शब्दही त्यांच्या तोंडून निघत नव्हता. तर अमरावती जिल्ह्यातल्या स्वतःला मोठ्या फार मोठ्या नेत्या समजणाऱ्या यशोमतीताई ठाकूर या स्वतः महिला आहेत, या मंचावर बसलेल्या होत्या.
एक महिला दुसऱ्या महिला नेत्रीचा अपमान होत असताना चूप कशा काय बसू शकतात हा आमचा प्रश्न आहे.
शिवराय कुळकर्णी हे भाजपा महायुतीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. गेले दोन दिवस महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत हे अमरावती जिल्ह्यामध्ये जाहीर सभेमध्ये बोलत होते. संजय राऊत यांनी आपल्या भाषणाच्या दरम्यान नवनीत राणा यांचा उल्लेख नाची असा केला, बबली डान्सर असाही आक्षेपार्ह उल्लेख केला. तुम्हाला ती बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला प्रेमाने बोलावेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. पुराणामध्ये विश्वामित्राचे सुद्धा हरण झाले, ऋषीमुनी सुद्धा गेले. आज आपण सगळ्यांनी सावध राहिले पाहिजे आणि तेही शेवटच्या क्षणापर्यंत. डोळा मारला की जायचं नाही, हे आपलं काम नाही. रात्रीचं खेळ चालले, काहीही होऊ शकते. तुम्हाला बाई खुणावेल, ती डोळा मारेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका, असे एकाहून एक गलिच्छ संवाद संजय राऊत यांनी वापरले. संजय राऊतांची रात्रीची नशा उतरली नसावी असे सांगून शिवराय कुळकर्णी यांनी संजय राऊतांवरती कडाडून हल्ला चढविला.
फार मोठे मोठे नेते या जिल्ह्यातले की जे नेहमी जिल्ह्याच्या राजकीय संस्कृतीची उदाहरणं देत असतात. आपल्या भाषणांमधून या जिल्ह्यातल्या सगळ्याच राजकीय पक्षांचे नेते नेहमी शिक्षण महर्षी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं उदाहरण देऊन या जिल्ह्याची राजकीय संस्कृती थोर आहे असं आपण भाषणात सांगतो, ती आहे देखील. मग या वारंवार हेच सांगणारे आणि निवडणुकीत प्रचार करणारे भैयासाहेब देशमुख असतील, डॉक्टर सुनील भाऊ देशमुख असतील, बबलू देशमुख असतील, यशोमतीताई ठाकूर असतील, असे सर्व नेते द्रौपदीचं वस्त्रहरण होताना ज्याप्रमाणे भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य हे मूक गिळून बसले होते, त्याचप्रमाणे हे सर्व नेते मंचावर मूक गिळून बसलेले होते. संजय राऊत यांचा तोल इतका सुटला, काही चिल्लर टपोरी लोक शिट्या मारत होते, टाळ्या वाजवत होते आणि एखाद्या तमाशामध्ये ज्या पद्धतीने आचकट विचकट चाळे करून लोकांना त्यांचं रंजन केलं जातं त्या पद्धतीने संजय राऊत तिथल्या उपस्थितांचं रंजन करत होते. कदाचित संजय राऊत रात्री भांग पिले होते, त्यांनी आणखीन काही घेतलं होतं का, काही उत्तेजक घेतले होते का, कुठली नशा केली होती की जी उतरलेली नव्हती, अशी लोकांना शंका येईल इतकं ते वाईट बोलले. लढाई राजकारणामध्ये विरोधकांवर टीका केली पाहिजे, टीकेला आमचा विरोध नाही. उमेदवार उमेदवारांच्या कामावरून टीका झाली तर त्या टीकेचं स्वागत आहे.
पण बळवंत वानखडे यांनी बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ काल संजय राजाराम राऊत यांनी नवनीत राणा यांचा उल्लेख नाची असा केला. नाची हा ज्याला कोणाला मराठी भाषा माहिती आहे त्याच्यामध्ये हा चांगला शब्द नाही. कुठल्याही सुसंस्कृत स्त्रीला जी नर्तकी आहे तिला देखील नाची म्हटलं जात नाही, नर्तकीला देखील नाची म्हटलं जात नाही. जी कोणी नर्तकी असेल, कोणी ओडिसी करत असेल, भरतनाट्यम करत असेल, मंचावर नृत्य करत असेल, तिला देखील नाची म्हटलं जात नाही. तर नाची हा जो शब्द असतो या शब्दाचा मराठीतला भावार्थ हा अतिशय वाईट आहे. पत्रकार परिषदेमध्ये त्याचं उच्चारण करणं देखील सुसंस्कृत माणसांना आणि सभ्य माणसांना शोभणार नाही, इतका त्याचा अर्थ वाईट आहे. त्याच्यामुळे नाचीचा अर्थ काय तुम्हाला माहिती आहे. आणि संजय राऊत विरोधी भाजप भाजप भारतीय जनता पार्टी त्यांच्या विरोधात आहे, तर त्या उमेदवाराला नाची असा उल्लेख त्यांचा करतात, याचा समस्त महिला वर्गांमध्ये अतिशय संतापजनक याची प्रतिक्रिया आहे. महिला संतापलेल्या आहे, कारण की आई अंबाबाईच्या आणि आई आई एकविरा देवीच्या शहरात जे शक्तीचं स्थान आहे, जे शक्तीचं स्थान आहे त्या शक्तीच्या स्थानी, आणि हा शिक्षणाचा जिल्हा आहे भाऊसाहेब देशमुखांचा, तिथे सावित्रीबाई फुलेंचा उल्लेख आपण भाषणामध्ये वारंवार करतो. तर फुले शाहू आंबेडकर हे जे नावं आहेत ही का लोणच्यासारखी तोंडी लावायला फक्त काँग्रेस नेते घेतात का? संजय राऊत यांनी एका भाजपाच्या महायुतीच्या उमेदवाराला नाची म्हणणं या पूर्ण महाविकास आघाडीचं महिला विषयक धोरण काय आहे, त्यांचं हेच धोरण आहे का, महिलांना याच पद्धतीने वागवण्याचं धोरण आहे का, याचे उत्तर सगळ्यात पहिले उत्तर यशोमतीताई ठाकूर यांनी दिलं पाहिजे की एका महिला उमेदवाराला संजय राजाराम राऊत सारखे वाचाळवीर प्रवक्ते जर नाची म्हणत असतील जाहीरपणे तर हे महाविकास आघाडीचं धोरण आहे का, याचा खुलासा हा यशोमतीताई ठाकूर या महिला नेत्री असल्यामुळे मला असं वाटतं की महिलेची भावना एखाद्या महिलेला अधिक जास्त कळू शकते. तुमचं माझं दुखणं हे दुःख हे दाईचं दुःख राहील, महिलेची भावना महिलेला आईच्या दुःखाने कळेल, आणि म्हणून त्यांनी याच्यावर खुलासा केला पाहिजे की त्या याच्याशी सहमत आहेत का.
महाविकास आघाडीचे नेते प्रत्येक भाषणामध्ये फुले, शाहू, आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले यांची नावे घेतात. महिलांचा असा अपमान करणाऱ्यांना ही नावे घेण्याचा अधिकार आहे का? नाची या शब्दाचा भावार्थ फार वाईट आहे. नवनीत राणा या कोणाची तरी आई, कोणाची बहीण, कोणाची मुलगी तर कुणाची सून आहे. द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी भीष्माचार्य, द्रोणाचार्य आणि कृपाचार्य जसे चूप बसले होते तसेच संजय राऊत एका महिलेविषयी गलिच्छ शब्दांमध्ये बोलत असताना यशोमती ठाकूर, सुनील देशमुख, हर्षवर्धन देशमुख, बबलू देशमुख, माजी खासदार अनंत गुडे मूग गिळून गप्प बसले होते. हीच यांची राजकीय संस्कृती आहे का, याचे उत्तरसुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिले पाहिजे, असेही शिवराय कुळकर्णी यांनी म्हटले. तोंडावर सावित्रीबाई फुले यांचे नाव घ्यायचे आणि महिलांविषयी गरळ ओकायची, हेच महाविकास आघाडीचे महिला धोरण आहे का, याचे उत्तर त्यांनी दिले पाहिजे.
अतिशय वाईट. काल मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की संजय राऊतांची नशा उतरलेली नव्हती. कुठल्या नशेत होते माहीत नाही आम्हाला, कुठे उतरले होते, काय उतरले होते याची छानबीन करावी लागेल. कोणाकोणासोबत त्यांच्या रात्री पार्ट्या झाल्या ते, कारण की नशेत असल्याशिवाय माणूस असं बोलू शकत नाही. कुठला तरी नशेडीच असं बोलू शकतो, नाहीतर नाहीतर मग उद्धव ठाकरेंची जी केविलवाणी अवस्था आहे त्या केविलवाणी अवस्थेतून हे उद्विग्नतेचे अत्यंत खालच्या स्तराचे बोल हे संजय राऊत यांच्या तोंडातून यायला लागलेले आहे. आमची तुलना बबलीशी नाही. त्यांनी काल नव श्रीमती नवनीत राणा यांना बबली म्हटलं, डान्सर म्हटलं. चांगले शब्द वापरू शकता ना. सिनेमामध्ये काम करणारी अभिनेत्री नृत्य करत असते, त्यांचा तो व्यवसाय असतो. आणि पाच वर्षापासून ते जिल्ह्याच्या खासदार आहेत, त्यांनी सिनेमातलं काम थांबवलेलं आहे. त्यांच्या पूर्व आयुष्यामध्ये त्या अभिनेत्री होत्या, अभिनेत्री असताना त्यांनी नृत्य केलं असेल, त्यांना डान्सर म्हणणं हे अत्यंत अपमानजनक आहे. मी पुन्हा पुन्हा आपल्याला तेच सांगेन की हे स्त्रीविषयक धोरण आहे का काँग्रेसचं आणि महाविकास आघाडीचं, हे त्यांनी सांगितलं पाहिजे. याही पेक्षा आपत्तीजनक आहे की ती बाई, ती बया तुम्हाला खुणावेल, ती बया तुम्हाला खुणावेल आणि त्याच्यावर अमरावतीतले जे कोणाला कथित ते शिवसैनिक म्हणतात ते टपोरी लोक टाळ्या वाजवत होते, शिट्या मारत होते आणि हा तमाशा चालू होता. आणि सगळे नेते यांच्यापैकी कोणी म्हणाला नाही तयार नाही की तुम्ही काय बोलताय, ती तुम्हाला खुणावेल. हे वाक्य संजय राऊतांनी, मला सांगा तुम्ही, त्यांच्या ते ज्यांना सर्वसर्वा मानतात त्यांच्या कुटुंबातल्या पत्नीविषयी, त्यांच्या कुटुंबातल्या मुलीविषयी जर असे उद्गार काढले तर त्यांना सहन होतील का? ती तुम्हाला खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला प्रेमाने बोलवेल, याचा अर्थ काय होतो? काय निघतो याचा अर्थ? मतदारांना प्रेमाने बोलवेल, मतदारांशी प्रेमाने बोलतात. तुम्ही कोणते मतदारांना शिव्या देऊन मतं मागता का? बळवंत वानखडे का मतदारांना शिव्या देऊन मतं मागून आले की यशोमतीताई लोकांना धमक्या देऊन मतं मागतात का? प्रेमानेच मतं मागायचे असतात. पण ती तुम्हाला प्रेमाने बोलवेल याचा अर्थ काय निघतो? काय संजय राऊतांच्या डोक्यात होतं आणि महाविकास आघाडीच्या डोक्यात काय चालू आहे हे याचं द्योतक होतं.
तुम्ही कुठल्याही मोहाला बळी पडू नका. आणि त्यानंतर त्यांनी विश्वामित्राचं उदाहरण दिलं. विश्वामित्राच्या जीवनामध्ये काय घडलं होतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मला त्याची पुनरावृत्ती पुन्हा पुन्हा तुम्हाला आपल्याला सांगण्याची गरज नाही की विश्वामित्रांची तपश्चर्या भंग करण्यासाठी कोणी एक अप्सरा मेनका नावाची ती आली होती आणि तिने विश्वामित्रांची तपस्या भंग केली होती. या ज्या उपमा सगळ्या वापरलेल्या आहेत, या उपमा हे मुक्ताफळ आहे, आहे की नाही? त्याच्यामुळे संजय राऊत यांनी अमरावती शहरामध्ये येऊन अमरावतीतल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या देशातल्या मातृशक्तीचा अपमान केलेला आहे, स्त्रियांचा अपमान केलेला आहे. जिथे जगन्माता रुक्मिणी तिचं श्रीकृष्णाने हरण केलं, इतक्या पवित्र स्थानी येऊन एकीकडे आम्ही हिंदुत्ववादी असं सांगतात संजय राऊत आणि दुसरीकडे स्त्रियांच्या बाबतीमध्ये इतकी खालची भाषा वापरतात, त्यांना हे शोभनीय नाही. आणखीन एक की संजय राऊत, मी तुम्हाला म्हटलं बघायचे की सर्वज्ञानी झालेले आहेत, आंतरराष्ट्रीय प्रवक्ते झाले आहेत, ते इतके हुशार झालेले आहेत की त्यांनी काल हे देखील वक्तव्य केलं की भाजपाशी युती करण्याचा मानस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा होता, आमचा त्याला विरोध होता. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या देखील चुका काढण्याचं पाप हे संजय राऊतांनी अमरावतीमध्ये येऊन केलेलं आहे. शिवसेना प्रमुख आमच्यासाठी अत्यंत वंदनीय आहे. आम्हाला कल्पना आहे शिवसेना प्रमुख हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जर आज जीवित असते तर संजय राऊतांची कान उघाडणी त्यांनी केली असती, काम पडल्यास संजय राऊतांची हकालपट्टी देखील त्यांनी शिवसेनेमधून केली असती. त्यांना आपल्या पक्षाचा प्रवक्ता ठेवलं नसतं. ही बाळासाहेबांची ताकद होती, ही बाळासाहेबांची जरब होती. पण या सगळ्या शिवसेना प्रमुखांच्या परंपरेला, त्यांच्या वंशाला बदनाम करण्याचा विडा हा संजय राऊत यांनी उचललेला आहे. त्यांना राग याचा आहे की नवनीत राणा यांनी उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर हनुमान चालीसा वाचण्याचा जो प्रयत्न केला, त्याच्यासाठी ते भाषा वापरतात, तेव्हाही त्यांनी भाषा वापरली होती की मातोश्रीकडे नजर कराल तर वीस फूट जमिनीच्या आतमध्ये जाऊन तुम्हाला गाडेल, तुम्हाला गाडून टाकेल. याची पुनरावृत्ती काल त्यांनी पुन्हा केली. तो राग जर त्यांच्यावर असेल तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की उद्धव ठाकरे कोरोनाच्या काळामध्ये फक्त फेसबुक लाईव्ह करत होते, घरातून निघत नव्हते. जिथपर्यंत त्यांना कार चालवता येईल तिथपर्यंत ते जात होते, मंत्रालयाकडे फिरकत नव्हते. तेव्हा गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, दीनदलितांचे, शेतमजुरांचे, श्रमजीवी लोकांचे सर्व प्रश्न प्रलंबित होते. मदिरालय सुरू होते आणि मंदिरालय बंद ठेवले होते. त्याच्यावर जागृती व्हावी म्हणून जे प्रातिनिधिक स्वरूपाचं आंदोलन असतं तसं आंदोलन म्हणून हनुमान चालिसाचं पठण करायला त्या निघाल्या होत्या. त्याच्या अगेन्स्ट चौदा दिवस त्यांना तुरुंगात ठेवलं. जी पनिशमेंट त्यांना द्यायला पाहिजे एका स्त्रीने कोठडीमध्ये बिना पाण्याचं चौदा दिवस राहणं हे काय असतं हे हे दुःख ती स्त्रीच समजू शकते. हे झाल्यानंतरही संजय राऊत पुन्हा वरून या पद्धतीने मातृशक्तीचा अपमान करतात, याचा आम्ही अतिशय तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. संपूर्ण भारतीय जनता पार्टी ही नवनीत राणा यांच्या पाठीशी उभी आहे. पूर्ण महाराष्ट्रभर संजय राऊत यांच्या वक्तव्याचा निषेध होतो आहे. आमच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाच्या महिला आघाडी अध्यक्षा चित्राताई वाघ यांनी अत्यंत कणखर शब्दांमध्ये, तीव्र शब्दांमध्ये काल संजय राऊत यांचा निषेध केलेला आहे. महिलांनी संजय राऊत यांच्या प्रतिमेला चपलांनी बदललं, त्यांचे पुतळे जाळले आणि जिल्ह्यात ठिकठिकाणी संजय राऊतांचे पुतळे आम्ही जाळू. संजय राऊत यांनी आणि महाविकास आघाडीने जर आपली भाषा बदलवली नाही तर भारतीय जनता पार्टी त्यांच्याशी दोन हात करायला आणि जशास तसे उत्तर द्यायला समर्थ आहे याची जाणीव महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठेवावी.
आपल्या भाषणामधून जिल्ह्याच्या राजकीय संस्कृतीच्या गप्पा मारणारे काँग्रेसचे नेते महिलांच्या अपमानावर माना डोलवीत होते, हे दुर्दैवी असल्याचे शिवराय कुळकर्णी म्हणाले. संजय राऊत यांच्यावर भारतीय दंडविधानाच्या तीनशे चौपन्न कलमान्वये विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आपली मागणी असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. या पत्रकार परिषदेला जयंत डेहनकर, दिनेश सूर्यवंशी, किरण महल्ले, लता देशमुख, अनिता तिखिले, गंगा खारकर प्रामुख्याने उपस्थित होते.
आमचे मित्र खासदार अनंत गुडे हे देखील काल मंचावर होते आणि अनंतराव गुडेंना माहिती आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून बारा वर्ष त्यांच्यासोबत काय कसे राहिलेलो आहोत, त्यांच्याशी कसे कष्ट कष्ट केलेले आहे आणि आम्ही एकमेकांचं मनोमिलन झाल्यासारखं, भावांसारखं आम्ही राहिलेलो आहे. तेव्हा अशा तऱ्हेचं अपप्रचार, अशा तऱ्हेचा भ्रामक प्रचार आणि अशा तऱ्हेचा अपमानजनक व्यवहार आम्ही कधीही केलेला नाही. ते सं ते अनंत गुडे देखील काल मूक गिळून मुकाट्याने बसलेले होते. या सगळ्या नेत्यांनी हेच काँग्रेसचं महाविकास आघाडीचं धोरण आहे का याचं उत्तर दिलं पाहिजे. संजय राऊत यांचा आम्ही निषेध करतो आणि त्यांनी एका अर्थाने काल नाची, बबली, डान्सर, डोळा मारेल, डोळा मारण्याला बळी पडू नका. अरे उमेदवार डोळा मारेल, तुम्हाला ती डोळा मारेल हे असं तुम्ही म्हणू शकता? तुम्ही म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेबांचं रक्त आहे, त्यांचे वंशज आहेत, त्यांच्या कुटुंबामध्ये आणि त्यांचा प्रतिनिधी असलेला वक्ता असं बोलू शकतो की ती तुम्हाला डोळा मारेल आणि तिला तुम्ही प्रतिसाद देऊ नका. हे सगळं जे झालेलं आहे हा ही लोकशाहीची पायमल्ली आहे, स्त्रीत्वाचा अपमान आहे, अत्यंत गंभीर आहे. पोलिसांकडे आमच्या महिला संघटनांनी मागणी केलेली आहे की त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्ही पोलिसांना विनंती करू की त्यांच्यावर तीनशे चौपन्न अंतर्गत भादवीच्या कलमान्वये गुन्हा दाखल झाला पाहिजे. संजय राऊत यांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी अशोकभाई जोशी यांचा हा वृत्तांत.